नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात आणि मंजुरी संदर्भात एक डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण कोणत्या जिल्ह्यातील, कोणत्या तालुक्यातील आणि त्या तालुक्यातील किती महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे याच्या संदर्भात मी तुम्हाला मंडळनिहाय माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि कोण्या पिकासाठी मंजूर झालेला आहे ही सुद्धा माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हा पीक विमा 25% अग्रिमचा कधीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार याच्या संदर्भातही डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील आपण तालुका न्याय व महसूल मंडळ न्याय माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बीड जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा कोणत्या महसूल मंडळामध्ये मंजूर झालेला ही माहिती बघूयात. तर मित्रांनो, सगळ्या जिल्ह्याची माहिती मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, तुमच्या जिल्ह्याचा नंबर येऊ शकतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील 15 महसूल मंडळे पात्र आहेत, ज्यामध्ये बीड, पाली, नाळवंडी, पिंपळनेर, माळसजवळा, पेडगाव, राजुरी न, कुर्ला, पारगाव सिरास, चारहाता, घाटसावली, मांजर सुंबा, लिंबा गणेश, चौसाळा आणि येलमघाट या 15 महसूल मंडळामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे 25% अग्रिमचा. याचबरोबर बीड जिल्ह्यातील दुसरा तालुका म्हणजे पाटोदा आणि पाटोदा तालुक्यातील पाटोदा, दासखेड, थेरला, अमळनेर आणि कुसालंब हे 5 महसूल मंडळे पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, तिसरा तालुका आहे शिरूर कासार आणि शिरूर कासार तालुक्यातील शिरूर कासार, तिंतरवणी, रायमोहा, ब्राह्मणात येलांब, गोमाळवाडा आणि खालापूर हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, तिसरा तालुका, पुढचा तालुका आहे गेवराई आणि गेवराई तालुक्यातील गेवराई, गातेगाव, धोंडराई, जातेगाव, याचबरोबर पाचेगाव, शिरसदेवी, पडालशिंगी, तलवाडा, रेवकी, याचबरोबर चकलांबा, कोळगाव, उमापूर आणि मादळमोही ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो, पुढचा तालुका आहे माजलगाव आणि माजलगाव तालुक्यातील माजलगाव, गंगा मसाला, मांजरट, किट्टी आडगाव, तालखेड, नित्रूड, दित्रूड ही महसूल मंडळे पात्र आहेत. आष्टी तालुक्यातील आष्टी, टाकळशिंगी, आष्टा नहा, याचबरोबर कडा, धामणगाव, दैठाण, दौला वडगाव, धानोरा, दडेगाव आणि पिंपळा ही महसूल मंडळे पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, अंबेजोगाई तालुक्यातील अंबेजोगाई, रडी, याचबरोबर रोखंडी सावरगाव, याचबरोबर पाटोदाम, घाट नांदूर आणि बर्दापूर आणि उजनी ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, केज तालुक्यातील केज, युसुफ वडगाव, बनसारोळा, चिंचोली माळी, याचबरोबर होळ, हनुमंत पिंपरी, नांदूरघाट, याचबरोबर विडा, मस्साजोग ही महसूल मंडळे पात्र आहेत. परळी तालुक्यातील परळी, धर्मापुरी, शिरसाळा, नागापूर, पिंपळगाव गाडे, मोहा ही महसूल मंडळे पात्र आहेत. पुढचा तालुका आहे धारूर आणि धारूर तालुक्यातील धारूर, तेलगाव, मोहखेड, अंजनगाव ही महसूल मंडळे पात्र आहेत. आणि वडवणी तालुक्यातील वडवणी, कवडगाव आणि चिंचवण ही महसूल मंडळी पात्र करण्यात आलेली आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे, आता हे झालं बीड जिल्ह्यातील महसूल मंडळाने अपडेट. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद आणि धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम 2024 साठी 25% अग्रिमचा पीक विमा कोण्या महसूल मंडळामध्ये पात्र झालेला आहे ते आपण बघूयात. याच्यामध्ये मित्रांनो धाराशिव जिल्ह्यातील पहिला तालुका आहे धाराशिव तालुका आणि त्याच्यामध्ये धाराशिव शहरी, धाराशिव ग्रामीण, याचबरोबर बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, तेर, ढोकी, जागजी, याचबरोबर तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, सलगरा the, Savargaon, Etkal, Mangrul, Jalkot आणि नळदुर्ग, परांडा तालुक्यातील परांडा, आसू, जावळा, अनाळा, सोनारी, याचबरोबर भूम तालुक्यातील मानकेश्वर, आंबी, भूम, वालवड आणि ईट, याचबरोबर मित्रांनो वाशी तालुक्यातील वाशी, तेरखेडा आणि पारगाव ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो कळंब तालुक्यातील कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिरडोन आणि गोविंदपूर, याचबरोबर उमरगा तालुक्यातील उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळज, मुरुम ही महसूल मंडळे पात्र आहेत. आणि लोहारा तालुक्यातील लोहारा, माकणी आणि जेवळी ही महसूल मंडळे पात्र आहेत. तर मित्रांनो ही होती धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम 2024 साठी पात्र झालेली महसूल मंडळे. तर मित्रांनो आता पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील खरीप हंगाम 2024 साठी 25% अग्रिमसाठी पात्र झालेली तालुका न्याय व महसूल मंडळ न्याय माहिती पुढील प्रमाणे. याच्यामध्ये मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील पहिला तालुका आहे नांदेड आणि नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणे, लिंबगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर आणि वाजेगाव ही महसूल मंडळे पात्र आहेत. याचबरोबर अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाभड आणि मालेगाव, बिलोली तालुक्यातील बिलोली, आदमापूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी आणि रामतीर्थ, मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट आणि बारड, धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट आणि सिरजखोड, याचबरोबर नायगाव तालुक्यातील नायगाव, नरसी, मांजरम, बरबडा, कुंटूर आणि घुंगराळा. याचबरोबर मित्रांनो मुखेड तालुक्यातील मुखेड, जांबुद्रुक, जाऊळ, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती आणि आंबुलगा ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. मित्रांनो पुढचा तालुका आहे कंधार आणि कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेठ वडद, याचबरोबर वारुळ, उस्माननगर, दिग्रस बुद्रुक ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी आणि सावरगाव न. याचबरोबर मित्रांनो हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी आणि बरड शेवाळा ही महसूल मंडळे पात्र आहेत. हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोगाशी आणि भोसी, उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी, धानोरा बुद्रुक ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो पुढचा तालुका आहे देगलूर आणि देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव आणि नरगल खुर्द ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो पुढचा तालुका आहे किनवट आणि किनवट तालुक्यातील किनवट, बोदडी, सिंदगी मोह, इस्लामपुरी, जलधारा, शिवनी, मांडवी, दहेली व उमरी बुद्रुक ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. मित्रांनो याचबरोबर पुढचा तालुका आहे माहूर आणि माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोडा आणि सिंदखेड ही महसूल मंडळे पात्र आहेत. तर मित्रांनो आपण आता जे काही अपडेट पाहिलं ते नांदेड जिल्ह्यातील जे काही तालुके आहेत त्या तालुक्यातील जे काही महसूल मंडळे पात्र झालेली आहेत ती महसूल मंडळाची नावे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास नांदेड जिल्ह्यातील या 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळे खरीप हंगाम 2024 साठी 25% अग्रिमसाठी पात्र करण्यात आली आहेत. कारण की या सर्व महसूल मंडळामध्ये 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबर आणि 3 सप्टेंबर 2024 दरम्यान 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळे 25% अग्रिमसाठी पात्र झाली आहेत. याच्या संदर्भात राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून विमा कंपनीला आदेश सुद्धा केलेले आहेत. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 3 जिल्ह्यातील तालुका न्याय व महसूल मंडळ माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढच्या भरपूर जिल्ह्याचा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे, परंतु एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती घेऊ शकत नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे शेतकरी त्या खूप मोठा झालेल्या व्हिडिओला बघत नाहीत. त्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून 3-3 4-4 जिल्ह्याचा अपडेट घेत असतो आणि तुमच्या जर जिल्ह्याचा अपडेट या व्हिडिओमध्ये जर आलेला नसेल <clears throat> तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन सुद्धा ऑन करून ठेवा आणि इकडे दिसत असलेल्या लाईक बटनावरती क्लिक करा. तुमच्या जिल्ह्याचं मी तुम्हाला अपडेट लगेच आज किंवा उद्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.